आपल्याला ते आरक्षण पोडय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आपण दिलेले व्याख्याक्रम आणि हैदराबादचं आपलं गॅजेट घ्या पुरा महाराष्ट्र मराठवाडा आरक्षण जे एक माणसार आपल्याला आता तुम्हाला जण सांगता रोज करतो तुम्ही बरं म्हणतो कोण देवेंद्र फडणवीस महागै कालची टी व्ही नाईनची त्यांची मुलाखत ऐकली तुम्ही देवेंद्र कांदारोज बोलले आणि दुसऱ्याच रस्त्याने पळून गेले मध्ये सांगतो आंतरवाले लोकांना हाकडून दिलं दुसरं गुण म्हणतो शरद पवार हाकडून दिलं माझ पाठी मागे राहील काय कुठे झाल्यानं करता येते नाही नाही यात्रा नाही सुरू केली लग्नाला चालू आहे तर जाताना इथं गावकऱ्यांची जी संवाद बैठक होती ती घेतली आता धाराशिव म्हणजे भूम आणि वांगी सोलापूर त्यानंतर उद्या सोलापूरच्या मोवळ वैराळमध्ये आणि शेतफळ झाल्याच्यानंतर नंतर मी पुन्हा चार तारखेलाच नांदेडला एक लग्न आणि तिथं पण बैठक टाकलेली त्याच्यानंतर तांदळा गावात तुमच्या फळवी साहेबांच्या मनात मराठ्यांविषयी द्वेष भरायला लागता बाहेर निघाला चेहरा मराठ्यांना दिसत होता चांगला परंतु ज्यावेळेस आपल्याकडून काही बोलण्यात गेलं त्यावेळेस समोरून पोटातलं बाहेर निघालं मराठ्यांविषयीचा द्वेष आणि ते काढणं गरजेचं होतं आणि त्यांनी आता बोर्ड काढायला चालू केले मराठ्यांचे मराठे बघते आठ नऊ तारखेपर्यंत आम्ही शांततेत बघणार आहे काय करत आहेत काय नाही करत आमचं एक शांत चित्ताना बघणं चालू आहे शेवटी त्यांना जे करायचं ते करायचं असेल तर तिथं मराठ्यांचा नावी लागेल आणि आमचं बी काय सहन करण्याचं आम्हाला पण मर्यादा आहेत ते जर आता जाणून बुजून ते करायलाच लागलेत तर उद्या त्यांनाही त्याच गावात पॉम्पलेट चिटकायचे आहेत आमच्याच भिंतीला आणि आमच्याही दारोद्वारे आता आमच्या दारातलाच चिटकीवणार आहेत आम्ही पॉम्प्लेट उढार यांनी आमच्या दारात यायचं नाही मोटरसायकलवर सुद्धा लावणार आहेत आम्ही उद्यापासून राज्यभर निवडणुकीमध्ये लोकसभा कशी असणार आहे लोकसभेची निवडणूक आता होऊ घातली निवडणूक आयोगासमोर आव्हान देण्याचा हा प्रयत्न आहे का कारण तुम्ही सांगताय किंवा समाज असं सांगतोय की आता प्रत्येक ठिकाणी उमेदवार जास्तीचे दिले जातील नाही याला आव्हान त्यामुळं निवडणूक थांबली जाऊ शकते महाराष्ट्रात नाही याला आव्हान नाही म्हणताय ना याला आव्हान नाही म्हणणार म्हणता येणार जबाबदारी बी नाही म्हणताय तो अधिकार आहे प्रत्येकाला अधिकार आहेत मग हेतू काय मग चालेल हे बघा आता ते समाजाचा निर्णय माझा नाही माझा हेतू असता तर मी तुम्हाला त्याचं उत्तर लगेच दिलं असतं समाज मालक मी समाजाचा मालक नाही समाज माझा मालक त्यामुळे समाजाने ठरवलंय आहे हेतू असू शकतो मला अधिकार आहे ओबीसी आरक्षणातून आजही तुम्ही थांबा आहात कारण तुम्ही आता तुमच्या भाषणात देखील सांगितलेलं आहे काय आता राज्य सरकारला पुन्हा एकदा सांगतो त्यांनीच अधिसूचना काढली मला तर तो अधिकार नाही आहे त्यांना देणं कर्तव्य साडेतीन महिने झाले या सगळ्या सोयऱ्यांच्या विषयावरती चर्चा सुरू आहे त्यांना ती काढावी लागणार आहे त्याशिवाय त्यांना पर्याय नाही आधी सूचनेची अंमलबजावणी केल्याशिवाय पर्याय नाही कारण इथं ज्वलंत आंदोलन सुरू आहे महाराष्ट्रात मराठा समाजाचं जेवढा ज्वलंत प्रश्न असताना सरकार निवडणुका नाही गेला आता त्यांच्या तयारीवर असं वाटतं ते त्यांच्या हो मागं उभं राहिले मराठीच मराठीच्या मागं उभं राहिले हो पण याच्यामध्ये काल एक बैठकीमध्ये ठराव वेळी काही जणांनी मत म्हणलं की मोदी आणि अमित शहा ज्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी मराठा समाजाचे लोकसुद्धा जाऊन उमेदवारी अर्ज भरतील त्याची माहिती आहे नाही माहिती नाही मला पण मराठी काही करू शकते ना अधिकार आहे ना तुम्ही काही करू शकता ना सत्ता तुमच्या हातात आली तर तुम्ही तर बोर्ड काढे आमचे मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत त्रास रोख करा तरीही गुन्हे दाखल केले मी काहीच करणार नव्हतो ना माझा पंधरावा दिवस होता त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं की तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केली आणि ती तारीख तेवीसला घेतली सतरा तेराची हा अन्यायच परत एका बैठकीत ठराव झाला गुप्त ठराव याला दहा टक्के शुकारायला लावा नसता याला गुंतवा हाही ठराव झाला म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी मग मला माहीत होतं हे गुंतवणार आहेत पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे माझी मान जरी कापून नेली ना एक इंचसुद्धा हटत नाही पण भावनिक लाट काय असते ना देवेंद्र फडणवीसला बघा मला सगळा सोपडा साफ होईल उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत असं वारंवार बोललं जातं आरोप केले जातात ते कालच टी व्ही नाईनच्या बातमीत म्हणले ते काहीतरी त्यांचा लाईव कार्यक्रम होता त्यात म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नसतं इतकं आंतरवालीत बोलले आणि आंतरवालीतला इकडचा रस्ता होता इकडे रस्ते पळून गेले तोंडाने तुम्हीच सांगा आता आंतरवालीत येऊन असं केलं इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार माग आहेत मागं पुढं काय नाही तुमची इडी काय आहे ते लावलं मागं तुम्ही आता इडी करू का। काय दे टी मी तयारी मी अंतरावली देऊन बसले लोक दवाखान्यात जातात असं काय असलं की भेऊन पटकन दवाखान्या जा ॲडमिट व्हा पोट दुखा म्हणा बरगाड्या दुखातात म्हणा शिर तुटली म्हणा तोवर मग स्वार्थ येत नाही चमका नाही मला अटॅक येऊ शकतो बी पी ले वाढू तुम्हाला मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो मला अंतरावली जायचं म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे इतका प्रामाणिक आहे फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाका लाट काय असती भावनिक देवेंद्र फडणवीस साहेब सरकार नऊच्या नंतर ठरवत होतो आम्ही नऊ फक्त बघतोय आम्ही आठ नऊ तारखेला ठरवू हे नेमकं करतेत काय यांची सध्याची भूमिका काय कानं फुकायची भूमिका आहे सध्या देवेंद्र फडणवीस साहेबाची ते पहिल्या आत्यावा त्या पोराचं नाव पाचव्या दिवशी था ठेवायचं ठरलं ते कानं फुकायची मग नाव घ्यायची तसं फडणवीस साहेब गृहमंत्री आहे तर कानं फुकित सध्या पोलिसाचे कर गुन्हे कर आमक अर काय माणूस आहे गलत माणसाला खेटला तुम्ही आणखीन विचार करा गुढी गुलाबीन तुम्ही आंदोलन हाताळा नका नादार लागू माझे